नमस्कार, आपण पाहताय Sangli News. नमस्कार, आज आपण या प्रभाग दहामधील विजयी उमेदवार विनोद गुळवणी यांच्या घरामध्ये आलेलो आहोत आणि आज ते या प्रभागामधून विजय झाले आहेत, तर त्याबद्दल त्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहोत. नेमकं आज त्यांच्या भावना काय आहेत. नमस्कार. तेरा चौदा वर्षानंतर पुन्हा एकदा तुम्ही या विटा नगरपालिकेच्या अ, नगरसेवकपदी विराजमान झाला आहात, तर काय नेमक्या भावना आहेत?
गुळवणी घराण्याला समाजसेवेचा वारसा आहे. माझे आजोबा कोंडोपंत भाऊराव गुळवणी, माझे वडील चिंतामणी कोंडोपंत गुळवणी, माझे चुलतेसुद्धा समाजकारणामध्ये माझ्या वडिलांना कृष्णाजी कोंडोपंत गुळवणी मदत करायचे. माझ्या घरामध्ये माझ्या वडिलांनी, माझ्या आजोबांनी विटा नगरपालिकेमध्ये जवळपास पस्तीस वर्ष माझ्या वडिलांनी काम केले. पाच वर्ष, सात वर्ष माझ्या आजोबांनी काम केले. त्यानंतर माझ्या धाकट्या बंधूंची मिसेस डॉक्टर सो मेघा हिनंसुद्धा पाच वर्ष नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे दोन हजार एक ते दोन हजार सहा या काळामध्ये आणि उपनगराध्यक्षपदही भूषवलेलं आहे. गुळवणी कुटुंबाकडं विटेकरांच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर केवळ फक्त नगरपालिका क्षेत्रातच आम्ही लोक काम करत नाही. शैक्षणिक क्षेत्रामध्ये मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या स्वर्गीय चिंतामणी कोंडोपंत गुळवणी शैक्षणिक संकुलाच्या उभारणीमध्ये आमच्या कुटुंबियांचा, सर्व माझ्या बंधूंचा, माझ्या घरातल्या सर्वांचाच, अगदी महिलांचासुद्धा सहभाग फार मोठ्या प्रमाणावरती या संस्थेच्या उभारणीमध्ये आहे. विटा मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पहिल्यांदा चेअरमन झालो, एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशीला पहिल्यांदा डायरेक्टर झालो आणि आजपर्यंत आहे त्या बँकेचा प्रमुख म्हणून मी काम करतो. या आर्थिक क्षेत्रामध्ये पण आम्ही चांगल्या पद्धतीने आम्ही काम करतो. धार्मिक बाबतीमध्ये बोलायचं झालं, विट्यातलं श्री गजानन मंदिर आहे. या गजानन मंदिराच्या उभारणीमध्ये सुद्धा आमच्या कुटुंबियांचा सर्व फार मोठा सहभाग त्याच्यामध्ये आहे. सर्व समाजाला, ब्राह्मण समाजाला, अन्य समाजांना बरोबर घेऊन आम्ही हे एवढं मोठं भव्य दिव्य असं मंदिर विटे शहरामध्ये उभं केलेलं आहे. समाजसेवेचा वारसा असल्यामुळं आणि चांगले संस्कार आमच्यावर सर्वांच्याच वरती झाल्या झालेले असल्यामुळं पुन्हा एकदा या समाजकारणाच्या एकूण या विटा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा झेप घेण्याचं ठरवलं आणि ही निवडणूक लढवायचा निर्णय घेतला. हे निर्णय घेत असताना आपल्या या प्रभागातले असंख्य कार्यकर्ते येऊन सांगायचे की चेअरमन साहेब उभं राहायला पाहिजे. आमच्या घरातल्या बाबतीत बोलायचं झालं तर माझा पुतण्या गौरव आहे, हा याचासुद्धा आग्रह होता की आपण उभं राहिलं पाहिजे कुठल्या परिस्थितीत विनोद काका, नाही तर आपले कार्यकर्ते आपल्याबरोबर राहणार नाहीत. आणि तो असेल, भूषण असेल, निरंजन असेल, माझा मुलगा निखिल असेल, या सर्वांच्या आग्रहाखातर आणि मुख्य म्हणजे कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर ही निवडणूक लढवण्याचा विचार करत होतो. त्याच दरम्यान मी स्वर्गीय अनिल भाऊंचा गेल्या चाळीस वर्षापासून जवळपास एकनिष्ठ छोटासा कार्यकर्ता म्हणून मी काम करतो. मला अनिल भाऊंचा कार्यकर्ता म्हणून संपूर्ण मतदारसंघ आपला ओळखतो. आणि भाऊंच्या नंतर सुहासभाई आमदार झाले आणि या निवडणुकीच्या अगोदर सुहासभाईंनी आणि अमोलदादांनी येऊन मी आणि माझ्या कुटुंबातले आम्ही सर्वजण आम्ही एकत्र केले त्यांनी, आणि कुठल्याही परिस्थितीत चेअरमन साहेब ही निवडणूक तुम्हाला लढवावीच लागेल, आमचं एक वेळ तुम्ही ऐका, अशा पद्धतीचा आग्रह त्यांनी केला. माझ्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला ते म्हण आलेले होते दोघंही. त्यांनीसुद्धा त्या कार्यक्रमामध्ये सांगितलं, चेअरमन साहेब आपण समाजकारण करत असताना आपण जर त्याच्यामधून जर बाजूला सरकलो तर आपल्याला त्या जे काही अनुभव सध्याच्या काळात येत आहेत ते हे लक्षात घेता तुम्ही पुन्हा याच्यामध्ये तुम्ही उतरायला पाहिजे, यायला पाहिजे. तुमच्या घराकडं पाहण्याचा दृष्टिकोन एक अतिशय चांगला दृष्टिकोन विटेकरांच्या मध्ये आहे. आणि या सगळ्याचा साकल्याने विचार केला आणि या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा झेप घ्यायचं ठरवलं.
अ, तुमच्याबरोबरचे जे उमेदवार होते शीला अशोक लिपारे, त्यांचाही तुम्हाला कितपत फायदा किंवा एक प्रकारे तुम्ही या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने हे रणनीती आखली होती या सगळ्या?
शीला अशोक लिपारे यांचा मुलगा प्रसाद हा सुद्धा एक चांगला कार्यकर्ता आहे. शीला अशोक लिपारे या जरी समाजकार्यामध्ये जरी प्रत्यक्षामध्ये सहभागी नसल्या, लिपारे कुटुंबीय नसलं तरीसुद्धा सुहासभाई आणि अमोलदादांचे माध्यमातून त्यांना या प्रभागातल्या अनेकांची सर्व प्रकारची, मग एम एस सी बीचं असू दे, नगरपालिकेतलं असू दे, कसला कितीला असू दे, कामं केलेली असल्यामुळे त्याला चांगल्या पद्धतीचा संपर्क गेल्या पाच वर्षामध्ये त्यानं या प्रभागामध्ये ठेवलेला होता. त्याचाही मला चांगला पद्धतीनं या निवडणुकीमध्ये उपयोग झालेला आहे.
आज पुन्हा एकदा तुम्ही नगरसेवक म- अ, म्हणून तुम्ही आता नगरपालिकेत जाणार आहे, तर नेमकं या प्रभागामध्ये किंवा शहरामध्ये आणि तुम्ही ज्येष्ठ असल्यामुळं तुमच्याकडं कशा पद्धतीचं पुढं विटा तुम्ही अजून विजन म्हणून तुम्ही पुढं बघताय किंवा कशा पद्धतीने विकास करणार आहात?
आता विटे शहराच्या विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर मान्य सुहासभाई मान्य अमोलदादांनी निवडणुकीच्या दरम्यान जे काही व्हिजन पुढं ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये मग रस्ते असतील, बंदिस्त गटार असतील, त्यानंतर आरोग्याच्या सुविधा असतील, प्राथमिक आरोग्य केंद्राची उभारणी असेल, बगीच्याची उभारणी असेल, विटे शहरामध्ये एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं नाट्यगृह उभं करायची त्यांची कल्पना आहे ते असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, सर्वसामान्य जनतेला यापूर्वीच्या काळामध्ये नगरपालिकेच्या पायऱ्या चढताना छातीमध्ये धडकी भरायची. आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सर्वसामान्यांची सत्ता या विटा नगरपालिकेमध्ये आत्ता आलेली आहे. बावीस लोक येऊन एक इतिहास घडलेला आहे आणि सामान्य माणूस आता अत्यंत म्हणजे कुठलीही मनामध्ये भीती न बाळगता या नगरपालिकेमध्ये त्याच्या कामासाठी प्रवेश करेल आणि चांगल्या पद्धतीनं लोकांना सर्वांच्याकडनं त्याच्यामध्ये सहकार्य होईल असं मला वाटतं.
आता अनिल भाऊंची आठवण तुम्हाला कि किती प्रमाणात येते किंवा काय वाटतंय, अनिल भाऊ असायला पाहिजे होते?
आज आज मी अनिल भाऊंना दैवत मानलेला माणूस आहे. अनिल भाऊंचं कुटुंब आणि गुळवणी कुटुंब या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. कोणी काही म्हणलं तरी या एका नाण्याच्या दोन बाजू या कधीच वेगळ्या होऊ शकत नाही, हे वेळोवेळेला सिद्ध झालेलं आहे. मी अनिल भाऊंच्या बरोबर त्यांच्या विधानसभेच्या जवळपास सात आठ निवडणुका मी केल्या, सुहासभैयाची निवडणूक केली, नगरपालिकेच्या निवडणुका केल्या. जुन्या काळामध्ये भाऊंच्या बरोबर पार्टी उभी करण्यामध्ये गुळवणी कुटुंबियांचा विटे शहरामध्ये महत्त्वाचा असा सहभाग आहे.
मिरवणुकीमध्ये एक पोस्टर होतं, बालेकिल्ला उद्ध्वस्त म्हणून, तर त्याबद्दल काय सांगाल? उद्ध्वस्त झाला का केला गेला?
प्रभाग क्रमांक दहाचा का? प्रभाग क्रमांक दहाचा म्हटलं तर तो बालेकिल्ला होता. तो उद्ध्वस्त झाला म्हणण्यापेक्षा गनिमी काव्यानं आपण तो उद्ध्वस्त करण्यामध्ये यशस्वी झालो आणि त्याच्यामध्ये सुहास भैया आणि अमोलदादाचं मला सहकार्य मिळालं. मला पुढच्या उमेदवाराबद्दल काही मत कुठलं व्यक्त नाही करायचं, पण निश्चितपणानं कार्यकर्त्यांनी विनोद गुळवणी उभा आहे म्हणजे मी स्वतः उभा आहे अशा पद्धतीनं विचार जो केला आणि त्याचा परिणाम असा झाला की कुठेही मला या निवडणुकीमध्ये कार्यकर्ता नाही अशा पद्धतीचा असा एकही प्रभागामधला भाग गल्ली बोळ नव्हता आणि त्यामुळे मी चांगल्या मतानं, अजूनही मला थोडं लीडची अपेक्षा होती, पण ठीक आहे, चुरशीची निवडणूक आणि या बालेकिल्ल्यामध्ये निवडणूक लढवायची म्हणजे वाघाच्या जबड्यात हात नव्हे तर मुंडकं घालायचं अशा पद्धतीचं एक आव्हान स्वीकारून मी या निवडणुकीला उतरायचं ठरवलं होतं. या निवडणुकीच्या विजयाचं श्रेय प्रामुख्यानं मी सर्व मतदारांना देईन. आम्हा कुटुंबियांच्यावरती, सुहासभाईंच्यावरती, अमोलदादांच्यावरती विश्वास ठेवून आज एक विटे शहरामध्ये जो इतिहास पद बावीस अधिक नगराध्यक्षपद हे शिवसेनेला त्यांनी प्रचंड बहुमतानं इथं निवडून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक दहा हा अतिशय अवघड असणारा प्रभागसुद्धा या ठिकाणी केवळ कार्यकर्त्यांच्या जिद्दीमुळं आणि मतदारांना एक प्रकारचा विश्वास आहे की निश्चितपणाने यांना जर आपण निवडून दिलं तर या पुढच्या काळामध्ये आपली कामं होण्यासाठी चांगल्या पद्धतीनं ती कामं पार पडतील आणि हा विश्वास मिळवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो असं मला वाटतं. त्यामुळं सर्व कार्यकर्त्यांना आणि नेते मंडळींना मी या विजयाचं श्रेय देईन. विशेषतः तरुण वर्ग आणि महिला वर्ग हा एवढा या निवडणुकीमध्ये कार्यरत होता की या निवडणुकीचं श्रेय खरोखरच या तरुणांना आणि महिलांना प्राधान्य देईन. अन्य जरी पुरुष मंडळी असली तरी त्यांचं स सहकार्य सर्वांचं मिळालेलंच आहे, पण विशेष श्रेय मी या महिलांना आणखीन तरुण वर्गाला देईन. माझ्या कुटुंबियांच्या वतीनं मी मनपूर्वक असं आहे त्यांना धन्यवाद देतो. त्यांचा मी कायम कृतज्ञ राहीन. माझा दरवाजा कायम या नगरपालिकेच्या कामासाठी असेल अगर अन्य कुठल्याही कामासाठी असेल, ट्वेंटी फोर बाय सेवन हे दार आमचं कायम उघडं असेल. यापूर्वी होतं, या पुढच्या काळातही असेल. पुन्हा एकदा सर्व मतदारांच्या विषयी मी अत्यंत मनपूर्वक अशी कृतज्ञता व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो.